नमस्कार दर्शक, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे कारंजाचे प्रतिनिधी अशोकराव उपाध्याय यांनी दिलेल्या माहितीनुसार बाबासाहेब धाबेकर सभागृहात प्राध्यापक शंकरराव पुंड यांचा अमृत महोत्सव साजरा. कुटुंबीय, आप्तेष्ट, चाहत्यांनी दिल्या त्यांना निरोगी दीर्घायुष्याच्या शुभेच्छा. भारत स्काउट गाईडचे माजी जिल्हा आयुक्त, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे विभागीय सदस्य तथा कारंजा तालुक्यातील ख्यातीप्राप्त व्यक्तिमत्व माजी प्राध्यापक शंकरराव पुंड यांचा अमृत महोत्सव बाबासाहेब धाबेकर सभागृह कारंजा येथे दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी त्यांचे कुटुंबीय, आप्तेष्ट, समाजबांधव तथा चाहत्यांनी उत्साहात साजरा केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जनता प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सुनील पाटील बाबासाहेब धाबेकर होते, तर प्रमुख उपस्थितीत जयपूरचे सरपंच गणेशराव पाटील काळे, भारत स्काउट गाईडचे माजी राज्य आयुक्त वसंतराव काळे, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे राज्य कार्यकारिणी सदस्य रमेश चांदूरकर, घाटोळे समाज संघटनेचे अध्यक्ष इत्यादी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. प्रथम पंच्याहत्तर दिवे प्रज्वलित करून कुटुंबियांनी त्यांचे औक्षण केले. त्याप्रसंगी शंकरराव पुंड सरांच्या शैक्षणिक, सामाजिक, स्काउट गाईड, शिक्षक संघटना तसेच विविध संस्थेवर त्यांनी केलेल्या कार्याबाबत सुनील पाटील धाबेकर साहेब, गणेशराव काळे, रमेश चांदूरकर, राजाभाऊ चव्हाण, डॉक्टर नवल हेडा, वसंतराव काळे, डॉक्टर अजय कांत, श्रीमती रजनीताई धानोरकर, अशोकराव उपाध्ये, पंजाबराव ताठे, देवेंद्र पाटील घुले, घाटोळे समाज अध्यक्ष इत्यादींसह अनेकांनी अवगत करीत त्यांना उदंड निरोगी दीर्घायुष्याच्या शुभकामना दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाजपा राज्य कार्यकारिणी सदस्य विजय पाटील यां काळे यांनी तर आभार प्रदर्शन उमेश पुंड यांनी केले. घाटोळे समाज बांधवांनी त्यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित केले.
गुरु गुरुजी या ठिकाणी उपस्थित असणारा सर्व मंच आणि सर्व नातेवाईक, बंधू भगिनी, हा माझा पंच्याहत्तरावा वाढदिवस अमृत महोत्सव साजरा करण्याची कल्पना माझ्या मुलांनी मांडली आणि त्यांनी आज साकारसुद्धा केली. मी आज या ठिकाणी जे उभा आहो ते माझं कर्तृत्व नाही, तर मला या अनेक समाजातील अनेक लोकांनी जे सहकार्य केलं, माझ्या मित्रमंडळींनी जे सहकार्य केलं, त्या सहकार्याचंच हे फळ आहे आज मी या ठिकाणी आहो.
तसं जर पाहिलं तर अतिशय लहानपणापासून म्हणजे मी दुगोऱ्यावरून या ठिकाणी आमच्या आईनं आणलं आणि त्यावेळेस आईचे वडील आणि काका श्री गंगाराम पाटील आणि विठोबाजी पाटील यांच्या यांनी जे माझ्यावर संस्कार केले त्याचंच फळ हे आज आहे असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, माझे मी सोळा वर्षाचा असतानाच माझे वडील हयात झाले आणि त्यानंतर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी ही माझ्यावर येऊ. नंतर शिक्षण क्षेत्रामध्ये मी एम कॉम झालो आणि नंतर ग्रामविकास मंडळ या ठिकाणी ग्रामविकास विद्यालयामध्ये नोकरीला लागलो. त्यावेळेस हिवाळे साहेब आणि हिवाळेताई, कमलताई हिवाळे यांनी जे मला सहकार्य केलं, यांनी जे मला मुलासारखं वागवलं, त्यांचंसुद्धा मला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावासा वाटतो. पुढे जवळजवळ पंच्याहत्तरपासून तर आजतागायत मी स्काउट गाईड परिवारामध्ये प्रवेश केला. स्काउट गाईडच्या अनेक पदावर मी या ठिकाणी राहिलो. त्या माझे मित्र श्री वसंतराव काळे हे माझ्यासोबत होते आणि त्याचसोबत रजनीताई धानोरकर, वसंतराव काळे आणि आमच्या या परिवाराने आम्ही स्काउट गाईड चळवळीमध्ये मोलाचं आणि योग्य असं मार्गदर्शन केलं, योग्य योगदान दिलं. त्याच काळामध्ये आदरणीय बाबासाहेब धावेकर हे संस्थेचे अध्यक्ष होते आणि म्हणून त्यांच्याही कार्याचा पगडा आमच्या जीवनावर पडला. बंधूंनो, समाजात वावरत असताना अनेक संकटांना तोंड द्यावं लागते. जर संकट आली नाही तर माणूस तयार होत नाही असंही म्हणता येतं. कारण जर एखाद्या झाडाला निव्वळ पाणीच पाणी दिलं गेलं तर ते झाड चांगल्या प्रकारचं फळत नाही, त्याला कुठंतरी अडथळा आला पाहिजे. तसंच माझ्या जीवनात अनेक संकटं आली, परंतु त्या संकटांना धैर्याने तोंड देण्याचं श्रेय मला मिळालं, धैर्य मिळालं आणि त्या आधारानं मी माझी संकटं पार पाडली. समाजानं मला भरून काही ते दिलेलं आहे. मधला काळ असा होता की ज्यावेळेस एक तर असे प्रसंग आले माझ्यावर, त्यावेळेस त्या काळामध्ये माझे एक नातेवाईक हातोला येथील श्री विठ्ठलराव पाटील यांचंही नाव मला अजून घ्यावं असं वाटतं की त्यांनी मला त्या काळामध्ये समाजातील चालीरीतीला डावलून वेगळं असं काहीतरी घडवून माझा प्रयत्न केला. त्यांनी मला सहकार्य केलं, त्यांचंही मार्गदर्शन मिळालं. भविष्यामध्ये भाऊ काहीतरी आपल्याला करायचं आहे.
समाजाचं ऋण आपल्याला फेडायचं आहे, समाज ऋण आहे आणि काय ती कडे संधी आपल्याला मिळाली पाहिजे. एक दिवस मराठा घाटोळे पाटील समाजाचे मंडळी माझ्या घरी आले. हरिभक्त परायण शिंदे सर, रावसाहेबजी रहाणे, दिलीपरावजी बोबडे, ही सर्व मंडळी माझ्या घरी आली आणि त्यांनी ते जे कार्य करत असलंय त्या कार्याला त्यांनी मी काहीतरी मदत करावी विनंती केली. ईश्वरानं मला प्रेरणा दिली आणि त्या प्रेरणेमुळून मी माझा खारीचा वाटा उचलला आणि त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न केला. बंधूंनो, ह्या आयुष्यामध्ये असं घडतच असतं. माझ्या या अतिशय चाललं असल्या या संसारामध्ये अनायासे जानेवारी पंधरामध्ये माझी सहचरणी दुर्गा ही मला सोडून गेली. अतिशय आमच्या कुटुंबावर एक कठीण प्रसंग आला. या प्रसंगी काय आपल्याला पुढे भविष्यात कसं होईल ही एक चिंता लागून गेली होती. परंतु माझी सून पल्लवी, गायत्री या मुलींनी, त्याचप्रमाणे माझ्या मुली अर्चना, नीता आणि शीतल यांनी मला जे दुःख सहन करण्याची शक्ती दिली त्यासोबत राहिलेत ते माझ्या, आणि मी दुःख विसरून गेलो. माझी मुलं उमेश, मयूर, अभिषेक यांनीसुद्धा मला सहकार्य केलं. परिस्थिती अशी झाली की मी या काळामध्ये माझं दुःख दूर सारलं आणि मी आज आपल्यासमोर जो उभा आहे या आनंदी कुटुंबातला एक घटक म्हणून उभा आहे. काल परवा जेव्हा ही नम निमंत्रण पत्रिका धानोरकर ताईंना मिळाली त्यावेळेस त्यांनी फोन केला आणि सांगितलं की तुमची पत्रिका मिळाली आणि रिंकूचा फोनसुद्धा आला होता. अशी मुलं मिळणं खरोखर भाग्याचं लक्षण आहे. आपणाला ही मुलं मिळाली हे आपलं भाग्य आहे असं समजायला हरकत नाही असं त्यांनी सांगितलं आणि खरोखरच ही परिस्थिती आहे. मला जी मुलं मिळाली त्या मुलांच्या आधारावर मी आजपर्यंत हा जीवन प्रवाह अतिशय योग्यरित्या पूर्णपणे करत आहे. भविष्यामध्ये आपला सर्वांचा आभार मानण्याची माझी इच्छा नाही, कारण आपलं असंच प्रेम माझ्याजवळ राहिलं पाहिजे. तुमचं प्रेम असलं तर आणखीन जास्तीत जास्त दिवस जगण्याची आपल्याला ईश्वर संधी नक्कीच देणार आहे. मी आपल्या या ऋणात असाच राहू इच्छितो आणि आपणा सर्वांना पुन्हा या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.